नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 5 ऑगस्टपासून श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. हा श्रावण महिना शिवशंकर व माता पार्वती यांना समर्पित असतो. वास्तुशास्त्रामध्ये श्रावण महिना अतिशय शुभ मानला जातो. तो महादेवाची पूजा करण्यासाठी व आपली इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी लवकरात लवकर फळ प्राप्त करून देणारे देवाधिदेव महादेव म्हटले जाते. या श्रावण महिन्यात सर्वांच्या घरामध्ये शुद्धतेचं वातावरण तयार होते आणि शिवांची पूजा आराधना करण्यासाठी आपलं मन एकाग्र होते. जर या श्रावण महिन्यामध्ये शिवमंदिरात जाऊन शिवांच्या पिंडीवर शिवलिंगावर जल अर्पण केल्याने आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हटल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्रावण महिन्यात असे काही झाडं आहेत, त्या झाडाला स्पर्श केल्याने किंवा हात लावल्याने किंवा दर्शन घेतल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत असतात. म्हणून रोज श्रावण महिन्यामध्ये शिवमंदिरात जाऊन आवर्जून जल अर्पण करावे, पंचामृत अर्पण करावे. आणि या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला अशा काही झाडाला स्पर्श करून यायचा आहे. या झाडाला स्पर्श केल्याने आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होते, आपले सर्व मनोकामना पूर्ण होतात व आपल्या नशिबात जे नाही ते सुद्धा आपल्याला मिळत असते. 3 पिढ्यांना लागलेला जो पितृदोष आहे तो कमी होत असतो व त्याचबरोबर जे संकट विघ्न आहेत ते सुद्धा दूर होत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणत्या झाडाला स्पर्श केल्याने आपल्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होत असतात. चला तर जाणून घेऊया कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, श्रावण महिन्यामध्ये सोमवारचे व्रत 5 वर्ष धरावेत किंवा तुम्ही वर्षानुवर्ष धरू शकता. हा जो महिना आहे हा अत्यंत पवित्र महिना म्हटला जातो. या महिन्यामध्ये चुकूनही मांसाहारी पदार्थ खाल्ले जात नाही. म्हणून या श्रावण महिन्यामध्ये आपण शिवशंकराची उपासना सेवा केल्याने आपल्या कोणत्याही अडलेले जे काम आहे ते सुद्धा पूर्ण होत असते. नोकरीबद्दल असेल, मुलाचे लग्न कार्य ठरत नसेल किंवा पती पत्नीमध्ये जास्तीत जास्त वाद होत असेल, घरामध्ये कर्ज झालेलं आहे, ते कर्ज फेडण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न करत आहात तर ते कर्ज लवकरात लवकर कमी होते. म्हणून या श्रावण महिन्यामध्ये शिवशंकर यांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही कोणती सेवा केली तर त्याचं शीघ्र फळ तुम्हाला प्राप्त होते. तर हा उपाय करण्यासाठी तुम्ही कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकता, कारण हा श्रावण महिना शिवशंकर यांना प्रसन्न करून घेण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे, म्हणून प्रत्येक दिवस अत्यंत शुभ मानला जातो.
म्हणून हा उपाय श्रावण महिन्यात कोणत्याही दिवशी तुम्ही करू शकता. तर हा उपाय कशासाठी करायचा आहे तर पहा, मुलाचे लग्न कार्य ठरत नाही, घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहत नाही किंवा पतीला चांगल्या ठिकाणी नोकरी लागलेली नाही, व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल किंवा घरामध्ये मुलगा लग्नाला आलेला आहे किंवा मुलगी लग्नाला आलेली आहे त्यांचे लग्न कार्य ठरत नसेल, घरामध्ये जो पैसा आहे त्या पैशामध्ये बरकत होत नसेल, घरामध्ये दुःख संकट वारंवार येत असेल आणि गरिबी जी आहे ती घरामध्ये कायमची निघून जावी, घरामध्ये पैसा जो आहे तो बक्कळ यावा, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणून आपण कोणतेही काम करत असताना अडचणी येतात व आपल्या नशिबाची साथ आपल्याला हवी असते. आपल्या कुंडलीमध्ये काही दोष असेल तर ते दोष कमी करण्यासाठी नक्कीच या झाडाला स्पर्श करून या. चला तर जाणून घेऊया झाडे कोणते आहेत, कोणत्या झाडाला स्पर्श करून यायचा आहे, जे पवित्र म्हटले गेलेले आहे आणि भगवान शिवशंकरायांचा वास या झाडामध्ये असतो. चला तर जाणून घेऊया. त्यातील पहिलं झाड आहे शमीचं झाड. तर पहा, शमीच्या झाडामध्ये साक्षात ब्रह्मा विष्णू महेश यांचा वास असतो. त्याचबरोबर शिवशंकर यांना प्रसन्न करण्यासाठी जे शमीचं बेलपत्र आहे, शमीचं जे पान आहे ते अर्पण केल्याशिवाय जी महादेवाची पूजा आहे ती अपूर्ण मानली जाते. कारण शमीपत्र हे जेव्हा तुम्ही शिवशंकराच्या पिंडीवर अर्पण करत असता तेव्हा तुमच्या मनात कोणतीही इच्छा असेल ती लवकरात लवकर पूर्ण होत असते. कारण आपल्या वास्तुशास्त्रामध्ये शमी वनस्पती अत्यंत शुभ मानली गेलेली आहे. जर तुमच्या मनामध्ये काही इच्छा असेल ती लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी तुम्हाला या शमीच्या झाडाखाली विधिवत पूजा करायची आहे. जर या श्रावण महिन्यामध्ये शमीच्या झाडाची वनस्पतीची पूजा केली तर महादेव आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला इच्छित मनोकामना पूर्ण करून आपल्याला लवकर शीघ्र फळ देतात. विधिवत पूजा केल्याने शिवशंकर आपल्यावर प्रसन्न होऊन आपली इच्छाही पूर्ण करतात. तर पहा, हे जे शमीचं झाड आहे तर या शमीच्या झाडाखाली जायचं आहे. तुमच्या दारात असेल किंवा शेजारी असेल तर तुम्हाला एक कलशामध्ये पाणी घेऊन जायचं आहे. त्यानंतर एक तुपाचा दिवा सोबत घेऊन जायचा आहे. तर पहा, तुम्हाला शक्य होत असेल तर आवर्जून कणकेचा दिवा इथे तयार करायचा आहे. त्यामध्ये मीठ न टाकता तुम्हाला हा दिवा तयार करायचा आहे आणि त्यामध्ये तूप टाकायचं आहे. 2 वाती टाकायच्या आहे. पहा, 2 वाती आवर्जून टाकाव्यात, कारण जी वात आहे 2 त्याला शिव आणि जीवाचे प्रतीक म्हटले गेलेले आहेत, म्हणून आवर्जून 2 वाती टाकूनच दिवा हा लावला जातो. म्हणून तुम्हाला संध्याकाळी पूजा करत असताना शमीच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे तुम्हाला सर्वात प्रथम शमीच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला या झाडाची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे.
शक्यतो तुम्ही पांढऱ्याच रंगाची फुले अर्पण करावी, कारण महादेवाला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे पांढऱ्या रंगाची फुले अर्पण करावी. आणि त्यानंतर तुम्हाला जो दिवा घेतलेला आहे तुपाचा तो लावायचा आहे आणि या झाडाला स्पर्श करायचा आहे. आणि त्यानंतर तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ती व्यक्त करायची आहे व माझी ही इच्छा आहे लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या असं तुम्हाला बोलायचं आहे आणि दर्शन घ्यायचं आहे. असं केल्यामुळे तुमच्या लवकर इच्छा पूर्ण होत असतात. आणि त्यातील दुसरं झाड आहे बेलाचं झाड. तर पहा, बेलाच्या झाडामध्ये साक्षात शिवशंकर यांचा वास असतो. असं म्हटलं जातं की बेलाचे पान जेव्हा आपण अर्पण करत असतो महादेवाच्या पिंडीवर तेव्हा महादेव शांत होतात आणि आपल्या लवकर इच्छा पूर्ण करत असतात. जेव्हा आपण महादेवाच्या पिंडीवर बेल अर्पण करत असतो तेव्हा महादेव लवकर प्रसन्न होतात व आपली मनोकामना पूर्ण होत असते. म्हणून या झाडाखाली तुम्हाला परत एक कणकेचा दिवा तयार करायचा आहे आणि हा कणकेचा दिवा तुम्हाला बेलाच्या झाडाखाली लावायचा आहे. विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर पांढऱ्या रंगाची फुले अर्पण करायची आहेत, भस्म लावायचा आहे, हळदी कुंकू वाहायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. हा जे झाड आहे बेलाचं त्याला स्पर्श करायचा आहे आणि तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. झाडाला जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर श्री शिवाय नमस्तुभ्यं हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि सर्वात शेवटी धोत्र्याचं झाड. तर पहा, धोत्र्याच्या फळाला फुलाला अत्यंत महत्त्व आहे. जोपर्यंत आपण महादेवाच्या पिंडीवर हे जे बेलपत्र आहे किंवा बेलाचं फूल आहे ते अर्पण केल्याशिवाय आपली इच्छा कोणतीही पूर्ण होत नाही. कारण हे जे धोत्र्याचं फळ किंवा फूल आहे हे महादेवाला अत्यंत प्रिय आहे. आपल्या वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे की धोत्र्याच्या झाडामध्ये साक्षात मध्ये शिवशंकर यांचा वास असतो. आपल्या वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे की घरामध्ये धोत्र्याचं फळ आवर्जून लावावं, झाड आवर्जून लावावं. वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे की हे धोत्र्याचं झाड घरामध्ये लावल्याने घरात सुखशांती येत असते आणि अतिशय शुभ मानलं गेलेलं आहे. जर घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद होत असेल किंवा मुलाचं आणि जे पती आहे त्यांचं पटत नसेल किंवा ऐकत नसेल मुलगा, घरामध्ये वाद होत असेल तर नक्कीच आपल्या घराशेजारी या धोत्र्याचं फळाचं झाड जे आहे ते आवर्जून लावावं. यामुळे घरात शुद्धतेचं वातावरण तयार होते, घरामध्ये आनंदमय वातावरण तयार होते. म्हणून या झाडाची आपल्याला श्रावण सोमवारच्या दिवशी महिन्यातून एकदा तरी आपल्याला हा उपाय करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे सर्वात प्रथम आपल्याला जल घ्यायचं आहे एका कलशामध्ये आणि जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर काळे तीळ अर्पण करायचे आहेत, हळदी कुंकू लावायचा आहे, भस्म लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे पण कणकेचा दिवा लावायचा आहे. तर पहा, कणकेचा दिवा लावल्यामुळे तिन्ही झाडाला इतकं महत्त्व वास्तुशास्त्र आवर्जून झाडाचं पान जे आहे, शमीपत्र आहे, बेलपत्र आहे किंवा धोत्र्याचं फळ फुलं आहे तर ते आवर्जून शिवलिंगाच्या पिंडीवर अर्पण करावं. यामुळे लवकरात लवकर इच्छा पूर्ण होते व आपले अडलेले काम जे आहे ते पूर्ण होते. सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होत असते. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.